ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
हिंदू मुस्लिम एकताचे प्रतीक मानला जाणारा मोहरम सण हा अंबरनाथ शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या निमित्ताने आस्थाना धर्मगुरू हजरत पीर हाफिज शाह वारसी बाबा फकीर बारगाह वारिस पाक देवा शरीफ यांच्या संयुक्त विद्यमानाने धर्मगुरू सुफी संत दरबार फकीर मस्तान शाह वारसी बाबा सर्व धर्म समभाव की अमिट छाप अंबरनाथ पश्चिम जवसई गाव ठाकूरपाडा या ठिकाणी सालाबादप्रमाणे यंदाही रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ताजिया मिरवणूकचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या ताजिया मिरवणूक कार्यक्रमाची सुरुवात दुपारी तीन वाजता करण्यात आली. इस्लामच्या मान्यतेनुसार सुमारे चौदाशे वर्षापूर्वी आशुराच्या दिवशी करबलाच्या युद्धात इमाम हुसेन यांचा शिरच्छेद करण्यात आला होता. तेव्हापासून त्यांच्या स्मरणात या दिवशी मिरवणूक आणि ताजिया काढण्याची परंपरा आहे. ज्या ठिकाणी हजरत इमाम हुसेन यांची समाधी आहे त्याच ठिकाणी ताजिया तयार करून मिरवणुका काढल्या जातात. त्याच अनुषंगाने धर्मगुरू हाफिज मोहम्मद सिद्दीकी वारसी न्यास ट्रस्टच्या वतीने गेल्या नऊ वर्षापासून ताजिया व पंजतन पाकचा नक्षा हातात घेत नात शरीफ पढत मिरवणूक काढण्यात येते. तसेच यावर्षी ठाकूरपाडा येथील रमेश विश्वकर्मा यांच्या घरातून ताजिया मिरवणुकीचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी ताजिया व पंजतन पाकचा नक्षा हातात घेत नात शरीफ पढत मिरवणूक काढत धर्मगुरू हाफिज मोहम्मद सिद्दीकी वारसी न्यास ट्रस्टच्या पटांगणात ताजिया मिरवणूक फिरवत सांगता करण्यात आली. या प्रसंगी ताजिया मिरवणुकीत सामील झालेल्या हिंदू मुस्लिम बांधवांना ट्रस्टच्या वतीने खिचड्याची सोय देखील करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे आयोजक धर्मगुरू हाफिज मोहम्मद सिद्दीकी वारसी न्यास ट्रस्टचे संस्थापक हाफिज मोहम्मद सिद्दीकी वारसी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सचिव जुनैद सिद्दीकी, खजिनदार निब्बुलाल गुप्ता, सल्लागार किशोर जगताप, सभासद आमिना शाह वारसी, महेंद्र सिंग एल सिंघानी, इंद्रदेव विश्वकर्मा, मेहंदी हसन वारसी, सुरेश बंडू वाघ, जर्नैल सिंग दयात यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या दहाव्या दिवशी ताबूत आणि पंजांची मिरवणूक कार्यक्रमादरम्यान ठाणे जिल्ह्यातील भिवंडी, कल्याण, विठ्ठलवाडी, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर तसेच इतर ठिकाणाहून भाविकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
यावेळी जोगिंदर सिंह कुसर उर्फ सोनू पंजाबी, आस्ताना मेहबूबे सुभानी सर्वधर्म समाजसेवा संस्था सचिव तथा पत्रकार जाफर वनू, गुलाम उर्फ नाना वारसी, गनी पीरजादे, युनुस शेख, मोहम्मद युनुस शेख, विजय सिंग, अशोक सिरसाट, मोहम्मद चौधरी, रमेश विश्वकर्मा यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, ठाकूरपाड्यातील हिंदू मुस्लिम बांधव तसेच धर्मगुरू हाफिज मोहम्मद सिद्दीकी वारसी न्यास ट्रस्टचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
मुहर्रम इसलिए मनाया जाता है कि तारीख़ हुसैन ताज़ा किया जाता है और नवासे रसूल से मोहब्बत की जाती है और हम अपने मज़हब इस्लाम का बुलंद बाला करते हैं कि परवरदिगार आलम नाना जान के नवासे के सदक़े में तमाम उम्मत को बख्श देना और दीन इस्लाम पर हमें कायम दायम रखना। इसके लिए नाना के नवासे आका हुसैन ने जब सब कुछ बचा लिया है तो फिर हम उनकी मोहब्बत में ये अज़्मदारी और ताज़ियादारी क्यों ना करें। हम इसलिए करते हैं ताकि ता क़यामत ये सिलसिला हमारा चलता रहेगा और हम हुसैन हमारे हैं, करबला हमारा है, हम हुसैन वाले हैं, करबला हमारा है, करबला ही हमारा नहीं है, बाकी हमारा सब कुछ है और हमारे सब कुछ आका हुसैन है। यहाँ पर मिल करके हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, ऐसा नहीं कि सिर्फ हम नाम ले रहे हैं कि इसमें ईसाई नहीं है, ईसाई भी है। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई मिल करके याद हुसैन मनाया करते हैं। और आज कोई तिलकधारी ने कोई भगवा चोला पहन करके, कोई त्रिशूल ले जा करके मेरे और आपके आका हुसैन को शहीद नहीं किया है, बल्कि बड़े बड़े पढ़े लिखे लोग उसमें नजर आ पाएंगे। हिंदुओं ने किसी को कुछ नहीं बिगाड़ा। आज मैं खुद अपने ऊपर से कहता हूं कि ऐ लोगों, आज हिंदू मेरी शान है और हिंदू मेरी जान है, मेरा आका हुसैन मेरा ईमान है और ईमान है तो सब कुछ है। इसके लिए यहाँ पर हर मजहब के लोग जमा होकर के आज यासूरा का दिन, आशूरा का दिन है, इसके लिए यहाँ पर ताजियादारी मनाई जाती है। खिचड़ा खाने का इंतजाम और सब नजर तबरुक का न्याज एहतमाम होता है और तमाम लोग यहाँ पर ठाकुर पाड़ा शहर में जमा होकर के इस फकीर के आस्थाने में याद हुसैन मनाया करते हैं। और मैं रहूं या ना रहूं, ता कयामत यहाँ पर याद हुसैन लोग मनाते रहेंगे। अब हमारे
गम हुसैन में आंसू असर खुदा की कसम, गम हुसैन में आंसू असर खुदा की कसम, ये कतरे गिर के समंदर तलाश करते हैं, ये कतरे गिर के समंदर तलाश करते हैं।
बाबाच्या इथे उरूस पण महा- साजरा केला जातो, त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक येतात आणि मोठ्या संख्येने त्याचा सहभाग घेतात. बाबाजी मोठे का चांगले कार्यक्रम कव्वालीचे वगैरे ठेवतात. हा आजचा कार्यक्रम पण त्यांनी एकदम एवढा अप्रतिम ठेवला की त्यांनी सगळे लोकांना इथे भोजनाची व्यवस्था केलेली आहे आणि बाबाजी नेहमी इथे म्हणजे कुठलाही भेदभाव न बाळगता ते इथे हिंदू असो, मुस्लिम असो, शीख, ईसाई, जे धर्मीय असतील ते एकत्र घेऊन बाबाजी नेहमी इथे काम करत असतात. बाबांचा आशीर्वाद या ठाकूरपाड्याला आहे, पूर्ण अंबरनाथ शहराला आहे. आणि बाबाजी आल्यापासून इथे प्रगती होत चाललेली आहे, रस्त्याचे कामं पण होत चाललेले आहेत आणि बाबाजीमुळे आणखी इथे प्रगती हो, त्यांचा आशीर्वाद या वस्तीला लावो हीच आमची अपेक्षा आणि असेच कार्यक्रम बाबाजीच्या हातून हो ही दे ईश्वरचरणी प्रार्थना.
आज अंबरनाथ येथील ठाकूरपाडा येथील बाबांचा उरूस आणि प्रत्येक वर्षाला आम्ही आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या वतीने बरीच आम्ही बरीच वेळाला इथे येऊन गेलो आणि काही लोक आमचे आमच्या लोकांना बाबांनी बरेच लोकांना दुवा दिला, बरेच लोकांचे चांगले झालेले आहेत. परत गेल्या वर्षी सुद्धा मोठा कार्यक्रम झालेला, या वर्षी सुद्धा असाच कार्यक्रम व्हावा त्यावर ईश्वर चरणी आम्ही प्रार्थना करीत आहे.